हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पूजा स्मार्ट लाईफ चॅनलवरती. तर आजची जी सकाळ आहे तर ती किती छान अशी झाली आहे. आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेच्या दिवशी जे आहे तर ते थोडंसं आभाळ वगैरे आलेलं, म्हणजे पाऊसच पडलेला रात्री आणि सकाळी जे आहे तर ते असं छान आभाळ आलं होतं. त्याच्यामध्ये एक्सरसाइजवरती ते पण खूप छान मस्त वाटतं. गृहिणी जर असाल तर घरामध्येच राहून कंटाळा येतो, त्याच्यामुळे थोडंसं बाहेर जाऊन जर एक्सरसाइज किंवा चालायला वगैरे गेल्या तर थोडं फ्रेश वाटतं, थोडं नाही छान वाटतं, मस्त फ्रेश वाटतं. तर मी ही जी एक्सरसाइज आहे तुम्ही माझे बरीच बरेच व्हिडिओ बघितले ज्याच्यामध्ये मी दाखवले. माझी नेहमीची एक्सरसाइज आहे ही, वेगळं असं काही नाही किंवा जिमला वगैरे जाणं, जेवढी मला येते तेवढ्या याच्यामध्येच मी करते आणि एक एक स्टेप जे आहे तर ती मी त्याच्यामध्ये ॲड करते. म्हणजे एक एक एक्सरसाइज ही एक्सरसाइज जी करते तर ती पहिली त्याच्यामध्ये नव्हती आणि आता जी आहे तर ती मी त्याच्यामध्ये ॲड केले. असे दोन तीन एक्सरसाइज आहेत ज्या मी ॲड केले. आठ दहा दिवसामध्ये एक एक्सरसाइज त्याच्यामध्ये ॲड करते, म्हणजे एक्सरसाइजचा टायमिंगसुद्धा वाढत चालला आहे. पहिलं दहा ते पंधरा मिनटं करत होती, आता तीस ते पस्तीस मिनटं जी आहे तर ती झालेली आहे आणि याच्यापेक्षा जास्त होईल असं मला वाटत नाही, कारण एवढा वेळ नसतो सकाळी सकाळी मुलांना स्कूलला जायचं, टिफिन वगैरे असतो आणि एक्सरसाइजचा जो टायमिंग आहे माझा तर तोसुद्धा चेंज झाला आहे. सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान मी एक्सरसाइज करायची आणि आता जे आहे ते सहा ते साडेसहाच्या मध्ये ठेवली आहे, कारण सकाळीच टिफिन वगैरे द्यायला लागतो, त्याच्यामुळे खूप घाई होऊन जाते. कधी चपात्या राहतात तर कधी घाई होते मग वेळेला, म्हणून मग काय केलं की थोडासा टायमिंग जो आहे तर तो चेंज करून टाकला. एकत्रच सगळे एक्सरसाइज करून घेते, नाहीतर पहिलं चालायला जायचं, नंतर मग थोड्या वेळाने खाली यायचं, जेवण बनवायचं, परत टिफिन वगैरे भरून मग गेल्याच्यानंतर परत एक्सरसाइज करायला वरती जायचं आणि मग नंतर कंटाळासुद्धा येतो. त्याच्यामुळे टायमिंगच चेंज करून टाकला, म्हणजे एकत्र एक्सरसाइजला वेळसुद्धा मिळेल. आणि एक्सरसाइज करताना एकत्रच केली तर ठीक, नाही तर मग नंतर कंटाळा येतो. फक्त चालून आलं आणि नंतर एक्सरसाइज करायची घरामध्ये तर तेही जमत नाही. पावसाळ्यामध्ये तर घरामध्येच करायला लागते, पण एवढं असं फ्रेश वाटत नाही जेवढं वरती टेरेसला किंवा बाहेर केल्याच्यानंतर जे आपल्याला फ्रेश वाटतं तसं एक्सरसाइज करणं हे गरजेचंच आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर करत नसाल तर ट्राय नक्की करून बघा. माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे एक्सरसाइजचे व्हिडिओसुद्धा आहे त्याच्यामध्ये. तर असं जे आहे तर तुम्ही थोडंसं रुटीन चेंज करू शकता. आज जे आहे तर ते वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी खूप घाई होते, पण तरीसुद्धा एखादं काम स्किप करू शकते मी, पण एक्सरसाइज नाही, कारण आता सवय झाली. एक दिवस जर एक्सरसाइज नाही केली तर त्रास होतो, म्हणजे अंग वगैरे दुखतं त्याच्यामुळे. आणि हे जे ध्यान वगैरे आहे तर हे मी नवीन ॲड केलं आहे, पण जास्त वेळ मी नाही करू शकत. पार पार तर अडीच ते तीन मिनटं, याच्यापेक्षा जास्त नाही. मध्येच अडीच तीन मिनटं झाल्याच्यानंतर मी किती वेळेस अलाराम लावून बघितलं, अडीच ते तीन मिनटं झाल्याच्यानंतर लगेच असं वाटतं हा उशीर झाला आहे का स्कूलला, किती वेळ झाला आहे मी बसले, एकदमच असं दचकी भरल्यासारखं. त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही बसू शकत. मी प्रयत्न करते, वेळ वाढला तर नक्कीच तुम्हाला सांगेल. तर छान एक्सरसाइज झाली आहे. वरती चढले ते टाकीमध्ये पाणी आहे की नाही बघायला, कारण आमच्या इथे सोसायटी झालेली नाही आहे, तर पाणी आम्हालाच बघायला लागतं. एक एक दिवस नंबर अशी घेतली आहे, त्याच्यामुळे कालचा नंबर कोणाचा होता ती नवीन होती आणि तिने पाणी बघितलं आहे की नाही हे बघायला मी वरती चढलेले. वरती खूप छान दिसत होतं, खूप मस्त वाटत होतं. आणि बिल्डिंगवरती तिसऱ्या माळ्यावरती आम्ही राहतो, त्याच्यापेक्षाही वरती टाकीवर गेलं तर अजून छान वाटत होतं. उतरावंसं वाटत नव्हतं, पण उशीर होत होता म्हणून मग आले लवकर खाली. आणि खाली यायचं असं झालं की लवकरच मी खाली येते, कारण अर्धा पाऊण तास झालेला असतो आणि छोटा जो असतो तर तो झोपलेला असतो, त्याच्यामुळे तो कधीतरी गडबडून उठतो, आवाज देतो, रडतो वगैरे, म्हणून मग थोडं खाली लवकरच येते. एक्सरसाइज झाल्याबरोबर कुठे वरती फिरत वगैरे बसत नाही, लगेच खाली निघून येते. पाहिजे तर संध्याकाळी परत मुलांना घेऊन जात असते, म्हणजे थोडंसं फिरण्या फिरायला पण होईल आणि मुलांना सोबत थोडासा वेळ घालवायलासुद्धा मिळेल. त्याच्यानंतर जे फिश टँक आहे तर ते वरतून आल्याच्यानंतरच फिशला जेवण टाकते आणि त्याच्यानंतर सग आवरून घेते थोडंसं, म्हणजे फ्रेश वगैरे होते आणि देवपूजा करते. तर देवपूजेला मला थोडा जास्त वेळ लागतो, थोडा नाही थोडा जास्तच वेळ लागतो. पूर्ण देव काढून अंघोळ वगैरे घालून देवांना पूर्ण साफ वगैरे करून नंतरच मी वाच म्हणजे वाचायला बसते. वाचायचं तर तुम्हाला माहीत आहे मी नित्यसेवेमध्ये आहे स्वामींच्यात, तर त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. आणि जसं एक्सरसाइजचं आहे तर तसंच मला करमत नाही ते झाल्याशिवाय, त्याच्यामुळे ही दोन जी कामे आहेत तर ती मी नक्की करते. एका वेळेला नाश्ता स्किप करेल, पण ही जी दोन कामं आहेत ती नाही. तर आज वटपौर्णिमा होती म्हणून जे वडाची पूजा पण करायची होती, तर वडाला जायला जमलं नाही, कारण मुलं स्कूलला गेली आणि परत त्यांना घेऊन यायला जायचं होतं, म्हणून मग म्हणजे घ्यायला जायचं होतं. तर म्हटलं घरामध्येच करूया. वडाला गेलं तर थोडा जास्त वेळ लागतो आणि गर्दी पण असते, त्याच्यामुळे फांदी घेऊन आलेली तर ती कुंडीमध्ये लावून घरामध्येच केली. छान अशी पूजा झाली एका ठिकाणी बसून आणि कोणी नव्हतं पण, म्हणजे एकटीच होते, घाई नव्हती अशी. तर अशी छान पूजा वगैरे झाली आणि एक छोटासा व्हिडिओ पण काढलेला, तर छान आहे तो शॉर्ट्समध्ये मी टाकला आहे. तर अशी जी पूजा आहे तर ती घरी केली म्हणजे एकदम मनासारखी होती. मी पहिली घरीच करायची, पण मागच्या वर्षी जे आहे तर ती बाहेर गेलेली, म्हणजे वडाला गेलेली, मुलांना म्हणजे स्कूल चालू नव्हत्या झाल्या तेव्हा, म्हणून मग बाहेर वडाला गेलेली तर वेळ लागला होता, म्हणून मग म्हटलं की नको, पहिल्यासारखंच आपण घरामध्ये केलेलं बरं. त्याच्यानंतर संध्याकाळी जे आहे तर ही पौर्णिमेची पूजा जी माझ्या चॅनलवरती आहे तर ती करून घेतली आहे, व्हिडिओ काढला नाही त्याच्यासाठी. आणि इथे जे आहे तर ते मिस्टरांना वाण देते. सगळं झाल्याच्यानंतर <laughs> ते विचारत होते की कुंकू नक्की कुठं लावायचं, त्याची एक वेगळी कहाणी, ती मी नक्की तुम्हाला नंतर कधीतरी सांगेल. तर त्यांनी कुंकू भरलं भांगामध्ये. तर असो, त्याच्यानंतर ही जे मणी देतात पाच मणी, तर ते आमच्याकडे प्रत्येक बायका बांधत नाही, फक्त मिस्टर बांधतात. जे पाच मणी आपण वडाला पुजताना जे वाणामध्ये देतो तर ते पाच मणी जे आहे तर ते प्रत्येक बायका इकडे बांधतात, तर आमच्या इकडे नाही, फक्त मिस्टर बांधतात.